नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अधिकाऱ्यांवर मासा फेकून मारल्याप्रकरणी नितेश राणे यांची निर्दोष मुक्तता. अधिकाऱ्यांवर मासा फेकून मारल्याप्रकरणी भाजप मंत्री नितेश राणे यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. त्यामुळे रा- नितेश राणे यांना कोर्टकडून दिलासा मिळाला आहे. या प्रकरणात सिंधुदुर्ग न्यायालयानं राणे आणि इतर तीस जणांना निर्दोष मुक्त केलंय. यामध्ये त्यांच्यावर सरकारी अधिकाऱ्यावर मासा फेकल्याचा तसेच शिवीगाळ आणि धमकी दिल्याचा आरोप होता. अतिरिक्त सत्र न्यायाधीश सिंधुदुर्ग यांच्या न्यायालयानं एकवीस मे रोजी निकाल दिला, ज्याची माहिती रविवारी उपलब्ध झाली. न्यायालयानं आपल्या निकालात म्हटलंय की अधिकाऱ्यानं आपल्या साक्षीत असं म्हटलं आहे की राणेनं मासे त्याच्यावर फेकले. व्याप न्यायालयानं म्हटलंय की पुराव्यानुसार राणेंसोबत असलेल्या लोकांनी अधिकाऱ्यांवर मासे फेकले, त्यामुळे या प्रकरणी नितेश राणे यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे.